नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
दंगलीच्या भानगडीत पडू नका, इंदोरीकर महाराज यांचं तरुणांना आवाहन. निवृत्ती इंदोरीकर महाराज हे राजकारण, समाजकारण, संसार, व्यसनमुक्त अशा अनेक मुद्द्यांवर ते आपल्या कीर्तनातून भाष्य करत असतात. नुकतेच अकोला इथं कीर्तनकार निवृत्ती इंदोरीकर महाराज यांची कीर्तन सेवा पार पडली. यामध्ये त्यांनी तरुणांना सल्ला दिल्याचं पाहायला मिळाले. धर्माच्या नावावर दंगली घडवू पाहणाऱ्या नेत्यांना इंदोरीकर महाराज यांनी फटकारत तरुण वर्गाला सल्ला देत अशा प्रवृत्तींना बळी पडू नका असा संदेश दिलाय. पोरांनो, दंगलीच्या भानगडीत पडू नका असं आवाहन निवृत्ती महाराज इंदोरीकर यांनी तरुणांना केलंय. दंगलीच्या वेळी कॅमेऱ्यात पकडले गेले की दहा वर्षाची शिक्षा होते असं म्हणत अकोल्यातील कीर्तनात इंदोरीकर महाराजांनी तरुणांना हा संदेश दिलाय. पुढे ते असेही म्हणाले, आतापर्यंत कोणालाही शिक्षा झाली असेल तर ती गरिबांच्या मुलांना झाली आणि ते जेलमध्ये गेलेत. मोठ्यांच्या मुलांना कोणती शिक्षा होत नाही हे मी तुम्हाला कळकळीनं सांगतो असंही ते म्हणाले.